आज आपण बनवूयात कांद्याची कुरकुरीत अशी खेकडा भजी. तर ही भजी बनवण्यासाठी आपण पाण्याचा वापर न करता फक्त कांद्याच्या पाण्याला जे कांद्याला जे पाणी सुटतं त्यामध्येच बनवलेली आहेत. आणि ही भजी सॉस आणि मिरचीबरोबर एकदम मस्त अशी पावसाळ्यातील डिश आपण तयार केलेली आहे. तर बघूया हे बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते. तर त्यासाठी आपण इथं चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक कापून घेतलेले, उभे कापलेले आणि काही कांदे आडवे कापलेले, पण लांब लांबच कापून घेतलेले. आणि हे सर्व कांदे कापून पातळ त्याच्या काप केल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. तर आपल्याला भज्यासाठी जेवढं मीठ लागतं तेवढं मीठ या भज्या कांद्यामध्येच टाकून द्यायचं. आणि हे कांदे दहा मिनिट किंवा वीस मिनिट असे झाकून ठेवायचे मीठ टाकल्यानंतर. त्यानंतर याला असं पाणी सुटतं. तर कांद्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे आता दहा मिनिटानंतर. आता यामध्ये आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकू. त्यानंतर थोडासा हिंग आणि आलं लसूणची पेस्ट दोन किंवा दीड चमचा, त्यानंतर हिंग थोडासा, थोडी हळद आणि एक चमचा लाल तिखट, तांदळाचं पीठ दोन चमचे टाकलेलं आहे. आणि हे त्यानंतर मग बेसन पीठ आपल्याला लागेल तसं टाकून द्यायचं. तर जसं जसं कांद्याच्या पाण्यामध्ये पीठ मिक्स होईल तसं तसं डाळीचं पीठ टाकत राहायचं. आणि तांदळाचं पीठ फक्त दोन चमचे अगोदर टाकायचं, त्यानंतर जास्त पीठ तांदळाचं नाही टाकायचं, फक्त बेसन पीठ जसं त्यामध्ये कांद्यामध्ये मिक्स होईल तसं तसं टाकत राहायचं. तर आता इथं जवळजवळ एक ते दीड वाटी पीठ या कांद्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आणि आता हे पीठ भज्यास भजे तळण्यासाठी तयार झालेलं आहे. भजे सोडताना मध्यम गॅस करायचा, म्हणजे अंगावर उड हातावर उडणार नाही. आणि गोल गोल भजे न सोडता असे पसरून सोडायचे, त्यामुळे त्याचा आकारही छान येतो आणि ते कुरकुरीत होतात. गोल भजे सोडले तर ते पिठूळ लागतात, म्हणून जसे जसे भजे सोडू आपण तर ते असे पसरूनच सोडायचे आणि आलटपलट करून लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. तर आपले भजे हे एक बॅच तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण परत एकदा दुसरी बॅच टाकू. पीठ तयार होते आहे, भिजत आहे तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेल पूर्ण गरम झाल्यानंतर त्यामध्ये भजे सोडायचे. हेही भजे आपण याच पद्धतीने तळून घेऊ. अशा प्रकारे सगळे भजे आपले तयार झालेले आहेत. तर तयार आहेत आपले फक्त कांद्याचे खेकडा भजे किंवा कांदा भजी आपण याला म्हणू शकतो. मिरची आणि सॉससोबत एकदम एक नंबर लागतात. एकदा नक्की करून बघा आणि अमृत स्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.